फ्रेंड्स कशा आहात हाय फ्रेंड्स कशा आहात आज बसले बसले श्रावणीचा स्टडी घेणार आहे मी आणि श्रावणी बघा काय करते आणि आता स्टडी वन टू टेनपर्यंत म्हणून दाखवू पिलू वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन इलेवन ट्वेल् थर्टी फोर्टी फिफ्टी सिक्स्टी सेवन्टी 80, 90, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44,

67 68 83 84 85 86 87, 88 89 नाईंटी नाईंटी वन नाईंटी टू नाईंटी थ्री नाईंटी फोर नाईंटी फाय नाईन्टी सिक्स नाईन्टी सेवन नाईन्टी एट नाईंटी एट किती छान म्हणते बघा एवढं एवढंच आहे अजून तरी पण किती छान म्हणलं खूप छान म्हणते तरी सर्दी झाली आहे तिला आजारी आहे थोडीशी त्याच्यामुळं जास्त नाही म्हणू शकत ती पण थोडंसं बोलली तरी बोलायला लावते मी अजूनमधून करते थोडं थोडं तिला हो ना पिलू हां आमच्या चॅनेलवर आमच्या चॅनेलवर नवीन असाल नवीन असं नाही करायचं लाईक करा लाईक करा शेअर करा शेअर करा, शेर करा। सबस्क्राइब करा सबस्क्राइब करा धन्यवाद पण म्हणायचं असतं का हो का बघा किती किती कळतं ग एवढं डुशू पिल्लू माझ खूप कळतं खूप कळतं हो ना वन टू हंड्रेड पर्यंत म्हणलं टेबल येणार टेबल पण येतात तिला बरं का देबाल देबाल आई पर ए ब क ड पण म्हणती तिग्ने पर्यंत आणि ए टू झेड पर्यंत हे पण म्हणते ए बी सी डी पण म्हणते बी द ए बी सी डी मध्ये उंडाकू ए बी सी डी ई एफ जी एच आय जे के एल एम एम ओ पी आणि लुक बसले बसले आमचं चालतं दिवसभर हे आमच्या दोघांचा असं चालतं हे बसले आळी आई टेबल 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 आता नंतरच्या व्हिडिओ मध्ये व्हिडिओ खूप मोठा व्हायलेला आहे चार मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे टेबल लुका नको आता उद्याच्या व्हिडिओ मध्ये बाय बाय थँक्यू You. जाता जाता एक सबस्क्राईब करा जाता जाता लाईक करा